हे आहे आमचं हॉटेल दूर्वांकुर, मंदिरापासून पाच मिनिटाच्या अंतरावरती. आजा. एकशे तीन नंबरची आमची रूम आहे. खाली डायनिंग हॉल आहे, व्हेज रेस्टॉरंट आहे. इथे बघा, सुपर शॉपी देखील आहे. मस्त आहे पार्किंग वगैरे बघा, स्पेशियस पार्किंग आहे. रूम देखील तुम्हाला आतनं दाखवतो. हे इथं रिसेप्शन एरिया आहे आणि आम्ही आज त्याला आल्याला सांगितलं आहे आम्हाला मोदक पाहिजेत. यावेळी हॉटेल मात्र आम्हाला खूप छान मिळाले. हे गणपतीपुळे मंदिरापासून हार्डली चालत पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. दूर्वांकुर नावाचं हॉटेल आम्ही घेतलं. इतकं सुंदर आहे, व्हेज जेवण तिथं मिळतं. तुम्हाला ते हॉटेल देखील दाखवतो. आणि मी तसं गणपतीपुळ्यामध्ये बऱ्याचशा हॉटेलमध्ये थांबलेलो आहे आणि चांगले चांगले हॉटेल्समध्ये थांबलेलो आहे, पण ह्याची रूम साईज इतकी सुंदर आहे, इतकी स्पेशियस रूम, नीट नेटकी, क्लीन, टापटीप. दाखवतोच तुम्हाला. चला, रूम बघायची का? या. बघा, लॉबी पण छान आहे. हा. छान डायनिंग. ठीक आहे. आपल्याकडे थाळी सिस्टीम असते का? काय काय असतं थाळीमध्ये? भाजी कुठली आज?
सांगतो मी, सांगतो भाजी.
आम्ही आता आमच्या ऑर्डर देऊन टाकतो. दोन व्हेज थाळी, कोथिंबीर वडी आहे, आमरस आहे, मोदक आहे. बघा, कोणत्याही सीझनमध्ये उत्तम पाहुणचारासाठी अस्सल रत्नागिरी हापूस आमरस, without preservative and chemical. काय भाजी कुठली आहे?
मसूर उसळ आहे सर.
अजून?
आणि वांग्याची भाजी, भाजी भरले वांगे.
मिळेल. आणि कोथिंबीर वडी?
नाही सर.
काय फोटो आहे ना ते?
आहे सर, मतलब गर्दी नाही ना, ऑप्शन आहे.
मटकी विटकी फ्राय असं काय स्पेशल काय नाही? म्हणजे दोन भाज्या, वरण, भात, चपात्या एवढं. आणि मोदक सांगितले आम्ही.
सांगितलं, ऑर्डर दिले.
आल्या आल्या पहिलं मोदक सांगितली, मग रूम बुक केली.
हां, ठीक आहे.
तरी सांगून ठेवा, चार मोदक सांगितले.
सांगितलं.
चला, रूम दाखवतो या. ही लॉबी आहे, लॉबी देखील प्रशस्त आहे. रूमचा नंबर आहे आमचा एकशे तीन, लकी वन झिरो थ्री म्हणजे चार. ही रूम आहे. आ जाओ. टाळांग टाळांग. हे स्पेशियस आहे आता, पण मी काय बऱ्याच हॉटेलमध्ये फिरत असतो ना आजकाल, त्यामुळे एवढ्या स्पेशियस रूम बघायला मिळालं ना की मन मी पटायमध्ये पण एवढीच रूम होती. हे बघा, इथे छान सीट आउट आहे बसायला. त्यानंतर एक डबल बेड आहे, एक सिंगल बेड आहे. इकडे ते थोडा ड्रेसिंग एरिया आहे इथे. आणि टी व्ही तर आहेच आहे, ए सी आहे. आणि इथे काय वॉश टॉयलेट वेगवेगळे दिलेले आहे. मग इकडे बाथरूम, इकडे टॉयलेट. आणि सबसे अपने लिए ज़रूरी चीज़ सर्वात महत्त्वाची आणि माझ्या आवडीची गोष्ट, बाल्कनी. ये रूम कितना भी छोटा चलेगा, लेकिन बाल्कनी बड़ी चाहिए. हे अपना पहिले से फंडा आहे. हे मला बाल्कनी नसली ना, तर आम्ही जेव्हा मित्र फिरायला जायचो ना कुठे, तर सर्वात पहिले मित्र आमचे गाडीतच बसून राहायचे. मला माहिती, बाबा पहिला तू उतर, तू जा, तू रेम रूम चेक कर, तुला आवडली तर आम्ही गाडीतनं उतरतो. तुला एक तर रूम आवडत नाही, तुला बाल्कनी लागते, रूम अशी लागते, तशी लागते, आम्ही कसंही ॲडजस्ट करतो. त्यामुळे पोरं जाम वैतागायची माझ्यावरती. त्यामुळे मला कसं आहे, हे अशी रूम असली ना बाल्कनी, आम्ही सगळ्यांना सिग्नल द्यायचो, हा या रे वरती, चांगली रूम आहे. मग पोरं बिचारी बॅगा घेऊन यायची. तर एनिवे, ही फ्रंट बाजू आहे दुर् आपल्या हॉटेलची आणि हा सरळ गेला रोड मंदिराकडे. इथून चालत पाच मिनिटावरती मंदिर आहे. आजूबाजूला सर्व गोष्टी आहेत. एक दोन दिवस येऊन इथे राहण्यासाठी गणपतीपुळेमध्ये दूर्वांकुर हॉटेल बेस्ट आहे. जेवण मी ट्राय करेन, म्हणजे मी खोटं बोलणार नाही, जेवल्यानंतर त्याचा पण रिव्ह्यू देईल की जेवण कसं आहे ते. पण अदरवाईज it's okay, म्हणजे तुम्ही येऊ शकता. Bye bye.